आणि आपले ब्लॉग पण थोडेसे इकडं तिकडं होत आहे, म्हणजे इकडं तिकडं म्हणण्यापेक्षा खूप लेट होत आहे. तर चला आता थोडं मी कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करते. तर आता आपणसाठी जे जे लागणार त्याची मी सगळी तयारी करून घेते, त्यानंतर मग कसे करायचे ते पण तुमच्यासोबत शेअर करते. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतू पूजा ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जावो. तर सकाळ झाली आहे मस्त आणि मस्त गुलाबी थंडी म्हणतो ना तशी थंडी पडली आमच्याकडे. तर थोडी जास्त थंडी वाजते. तर सकाळी सकाळी आंघोळ झाल्यानंतर तर अजून जास्त थंडी वाजते, त्यामुळे मग स्वेटर वगैरे घातलं आहे. मग देव म्हणजे मंदिरात जाऊन आली, देवपूजा झाली, मम्मी पण देवपूजा करताय. आणि आज सकाळी नाश्त्यासाठी आप्पे बनवायचे. तर रात्रीच मम्मी म्हणत होते की उद्या आप्पे बनवायचे, त्यामुळं मग आता सकाळी सकाळी आप्पे बनवायला घेते. तर बाकीचं सगळं आवरलं आहे. तर चला म्हटलं आता आप्पे बनवू आणि तुमच्यासोबत पण recipe शेअर करणार आहे, कारण खूप दिवस झाले आपण काही recipe बनवली नाही आहे. बनवली पण तुमच्यासोबत शेअर नाही केली आहे. आणि आपले ब्लॉग पण थोडेसे इकडं तिकडं होत आहे, म्हणजे इकडं तिकडं म्हणण्यापेक्षा खूप लेट होत आहे. तर चला आता थोडं मी कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करते. तर आता आपणसाठी जे जे लागणार त्याची मी सगळी तयारी करून घेते, त्यानंतर मग कसे करायचे ते पण तुमच्यासोबत शेअर करते. आणि आप्पे म्हणजे तांदळाचे नाही बनवायचे, आपल्याला रव्याचे बनवायचे, कारण झटपट 15 मिनिटात आप्पे तयार होतील असे ह्या हिशोबात करायचे. कारण म्हणजे वेळ नसतो इतकं रात्रभर भिजत ठेवा आणि थंडीत पण जास्त भिजत नाही ते तांदूळ वगैरे, त्यामुळं मग आपल्याला झटपट रवा आप्पे बनवायचे. तर चला मी तयारी करते, तुम्ही पण बघत राहा कसं करायचं आपल्याला. आणि ते झाल्यानंतर आम्हाला नाशिकला पण जायचं आहे, थोडं काम आहे नाशिकला, त्यामुळं मग आज सुट्टी घेतली आहे. तर नाशिकला काय काम आहे ते तुम्हाला पुढे कळेलच, म्हणजे ह्या ब्लॉगमध्ये तर नाही कळणार, नाही, पुढच्या एक दोन ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगेलच नाशिकला मी कशासाठी गेली होती. तर चला आता पहिले आपण आप्पे बनवू, तुम्ही पण बघत राहा.
सकाळी सकाळी मम्मींची देवपूजा चालू होती आणि तुम्ही बघताय की खिडकीतून मस्त म्हणजे असा बारीकसा सूर्यप्रकाश आपल्या देवघरात येत होता आणि खूप छान वाटतं देवघरात सकाळी सकाळी. तर आता मी आप्पांसाठी जी सामग्री लागणार आहे ती घेतली आहे. कांदे, त्यानंतर शिमला मिरची, गाजर वगैरे घेतलं होतं. आणि आपल्याला जे वाटेल ते आपण टाकू शकतो. म्हणजे असं जर आपण गाजर वगैरे असं खात नसलं तर आप्पांमध्ये टाकूनही छान लागतं. तर मग मी असं सगळ्या भाज्या मिक्स करून मग आप्पे करते. तर इकडे मी सर्व साहित्य बारीक चिरून घेतलेलं होतं आणि बघू शकता की सर्व तयारी करून झाली होती. एकीकडे आपल्याला चटणी करायची होती खोबऱ्याची, त्यासाठी ओलं खोबरं पण सगळं मी कापून वगैरे घेतलं. त्यानंतर आप्प्यांचं पीठ तयार केलेलं होतं, म्हणजे त्यात आहे ना रवा, दही आणि थोडंसं पाणी टाकून मिक्स केलेलं होतं. त्यात आपला खाण्याचा सोडा खार आणि मीठ टाकलेलं होतं आणि अशा प्रकारे ते बॅटर तयार केलं होतं. आणि त्या बॅटरमध्ये नंतर कांदा, शिमला मिरची, आपलं त्यानंतर मग टोमॅटो बारीक चिरलेला आणि गाजर, तर सर्व मिळून सर्व टाकून एकजीव करून घेतलं. तर असं केल्यामुळे ना आप्पे खायला पण खूप छान लागतात. म्हणजे नुसते रव्याचे आप्पे म्हणजे करण्यापेक्षा त्यात असं आपण भाज्या बारीक चिरून टाकल्या तर ते खायला अजून छान लागतात. आणि जरी लहान मुलं कोणी खात नसतील तर ते अशा प्रकारे जर त्यांना करून दिलं तर ते नक्कीच आवडीने खातात. तर त्यानंतर आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी असेल तसं आपण टाकू शकतो. मी याआधी थोडं मीठ टाकलेलं होतं, पण मग भाज्या टाकल्यानंतर थोडंसं मीठ अजून टाकलं आणि थोडं पाणीही टाकलं, म्हणजे थोडी कन्सिस्टन्सी त्याची व्यवस्थित होते. त्यानंतर आपल्याला चटणी करायची होती ओलं खोबऱ्याची, तर ओलं खोबरं फोडून घेतलं होतं, तर ते बारीक चिरूनही घेतलं. त्यानंतर आपल्या ज्या डाळ्या असतात तर त्या टाकल्या भाजलेल्या. त्यानंतर त्यात लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकायची. आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर मग मी 2 चमचे साखर टाकली त्यात आणि दही. तर दही ज्यांना हवं असेल त्यांनी टाकू शकतं किंवा काही नाही टाकलं तरीही चालतं, ज्यांना आवडत नसेल त्यांनी. आणि 2-3 वरतून मी हिरवी मिरचीही टाकली होती, कारण मग हिरवी मिरचीमुळे थोडी टेस्ट छान येते अजून. तर सर्व मस्त मिक्स करून घ्यायचं, बारीक दळून घेतलं आणि जसं पाणी लागेल तसं पाणी टाकून आपण ते व्यवस्थित दळून घ्यायचं. दळून झाल्यानंतर ते तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी अशी झालेली होती, पण मग मला थोडं अजून पातळ हवं होतं, मग मी त्यात थोडं पाणी ॲड केलं आणि आता त्याला फोडणी द्यायची होती. तर फोडणीसाठी कढीपत्ता, मोहरी आणि जिऱ्याची फोडणी दिली. तुम्ही कोथिंबीर, लाल मिरची वगैरेही टाकू शकता, पण मग मी मिरची टाकलेली होती ऑलरेडी हिरवी, त्यामुळं मग मी लाल मिरची काही टाकली नाही. आणि इथे बघू शकता आपली चटणी रेडी झाली होती. तिला गरम वगैरे काही करायचं नाही, फक्त वरतून तडका द्यायचा. तर पीठही आपलं झालेलं होतं, 10 मिनटं ते तसंच रेस्ट करायला ठेवलेलं होतं. आणि आता आप्पे पात्र ठेवलं, तर ते छान गरम करून घेतलं आणि त्यानंतर त्यावर थोडंसं तेल टाकलं, कारण तेल टाकल्यामुळे आपले आप्पे चिटकत नाही भांड्याला. तर सर्व आप्पे मस्त मस्त व्यवस्थित सगळे टाकून घेतले थोडे थोडे. आणि आप्पे टाकून झाल्यानंतर पण थोडंसं तेल वरतून टाकायचं, म्हणजे आपले आप्पे व्यवस्थित छान फुगतात पण आणि पलटी केल्यानंतर ते चिटकतही नाही. तर मस्त आप्पे झाले, तर तुम्ही इथे बघू शकता. तर आणि फुगले पण खूप छान होते आणि आतूनही एकदम सॉफ्ट झालेले होते. तर मी दरवेळेस असेच आप्पे करते, म्हणजे पटकन होतातही, म्हणजे अगदी 15 मिनटात होतात. तर आमचा सर्वांचा नाश्ता झाला सकाळी आणि मशीनला कपडे लावलेले होते, तर 2 टाईम कपडे लावले होते, त्यामुळे एवढे दिसत आहे ते. तर दोन्ही टाईम कपडे लावलेले, त्यामुळं मग ते आता वाळत घालायला घेऊन गेली, कारण थंडीचे कपडे जास्त वाळत नाही आणि तिथं गारच दिसतात. तर सर्व घरातलं आवरून झालं, सर्वांचा नाश्ता वगैरे झाला. त्यानंतर मग मी आता किचनही व्यवस्थित धुवून घेतलं, कारण किचनवर भांडे असले तर मग असं काहीच न आवरल्यासारखं वाटतं. मग सगळं झालं, भांड्या वगैरे घासून घेतलं, किचनही क्लीन करून घेतलं. तर तुम्ही बघू शकता अगदी किचन एकदम छान क्लीन झालेलं होतं. आणि आता आम्हाला निघायचं होतं नाशिकला. तर जसं की मी तुम्हाला व्लॉगच्या सुरुवातीला सांगितलं की नाशिकला आमचं थोडं काम होतं, तर आम्ही नाशिकला निघालो, मी आणि मिस्टर. तर दुपारचे साधारण 12-12:30 वाजले असतील. तर नाशिकला आलो आणि नाशिकला जाण्याआधी आम्ही मम्मीच्या घरी गेलो. तर मम्मीच्या घरी प्लास्टरचं काम चालू होतं. जसं की तुम्हाला माहिती की मम्मीचंही घराचं काम चालू आहे, म्हणजे घर बांधण्याचं. तर आता प्लास्टर चालू होतं. तर गुड्डूने फोन केला होता की तुम्ही घरी या. तर मिस्टर गेले होते, म्हणजे आम्ही दोघंही गेलो होतो. आणि त्यांनी खूप छान डिझाईनही करत होते घराला प्लास्टरमध्ये. तर त्यांनी घरी वरती ना बालाजीचं जसं आपण टिळा म्हणतो तर तसं घराच्या वरती तसं नक्षीकाम करत होते. तर ते बघितलं आणि मग आम्ही नाशिकला आलो. तर MG रोडला, तर MG रोडला आमचं थोडं काम होतं, तर ते काम केलं. आणि त्यानंतर मला फोनसाठी कवर हवं होतं, कारण माझ्या फोनचं कवरच मिळत नाही आहे. खूप दिवस झाले, कारण प्रत्येकजण बोलतं की नवीन फोन आहे त्यामुळं इतक्या लवकर त्याचं कवर आलं नाही. तर मला भेटलं म्हणजे जसं पाहिजे तसं नाही मिळालं, पण मग मिळालं. तर ते काम झालं. त्यानंतर मग थोडा उशीर झाला, आम्हाला एक दोन ठिकाणी जायचं होतं. मग संध्याकाळी म्हटलं चला जेवण करू. आणि तुम्हाला माहिती बाहेर गेलं म्हणजे आपण काही ना काही खातो. तर मला pizza burst ला जायचं होतं. तर मिस्टर बोलले चल आज तुला मी treat देतो. तर आम्ही pizza burst ला गेलो. आणि pizza burst ला मला का आवडतं, कारण तिथे ना प्रत्येक प्रकारचं आपल्याला स्नॅक्स ट्राय करता येतं. त्यामुळं मग मी pizza burst ला, तसं नाशिकमध्ये भरपूर ठिकाणी pizza burst आहे, तर आम्ही प्रत्येक ठिकाणी ट्राय पण केलेलं आहे. आणि ह्यावेळेस आम्ही रोशनी दिदीच्या घराच्या इथेच आहे हे पिझ्झा बर्स्टचं, म्हणजे सागर स्वीट्स म्हणून दुकान आहे, तर त्याच्यावरती pizza burst आहे. तर त्या ठिकाणी गेलो, म्हणजे म्हटलं चला तिथे ट्राय करू ह्यावेळेस. मागच्या वेळेस आम्ही ओझरला ट्राय केलं होतं, म्हणजे ओझरच्या pizza burst ला. तर तुम्ही इथला ॲम्बियन्स बघू शकता, खूप छान होता. आणि दिवसभर फिरल्यामुळे मिस्टर पण थोडेसे फ्रेश झाले. आणि तुम्ही इकडे बघू शकता की खूप प्रकारचे स्नॅक्स होते. आता आम्ही ते ट्राय करणार आहे.
हे थंडावाले हा. तिकडून जा ना, तिकडून जा ना. इकडून घ्यायचंय का तुला काही?
पाणीपुरी.
हा घे, बस एवढीच.
बस बस करत.
मोमोज पण आहे, मोमोज पण आहे. दुसरी प्लेट घे ना. नाही, माझी नाही आहे. नाही, ते तुझ्या चॉईसचं, मी माझ्या चॉईसचं घ्यायचं आहे. तू ठीक आहे ना, तिकडे ठेवून आहे ना.
तर तुम्ही बघितलं की खूप प्रकारचे तिथे स्नॅक्स होते, म्हणजे प्रत्येक प्रकारच्या नूडल्स, प्रत्येक प्रकारचे पास्ता आणि अजून पावभाजी, पाणीपुरी असे भरपूर प्रकारचे स्नॅक्स होते. कोल्ड पण होतं आणि हॉट पण होतं, म्हणजे दोन्ही प्रकारचे होते. मला जे आवडलं मग मी ते घेतलं थोडं थोडं. तर तुम्ही बघितलं की प्लेटमध्ये पण बसत नव्हतं, इतके सारे होते. तर मग मला जे पाहिजे मी तेच घेतलं. तर मग इकडे पाणीपुरी घेतली आणि तिथे प्रत्येक गोष्ट अनलिमिटेड होती. तर मिस्टरांच्या प्लेटमध्ये तुम्ही बघू शकता, त्यांनी फक्त पाणीपुरी घेतलेली होती, कारण ते बोलले की मला नंतर पिझ्झा खायचा आहे आणि एवढं सगळं खाल्ल्यानंतर मग पिझ्झा इतका खाल्ला जाणार नाही, त्यामुळे त्यांनी फक्त पाणीपुरी खाल्ली आणि नंतर एक दोन वस्तू ट्राय केल्या. आणि इकडे बघू शकता, मी तुम्हाला माझं स्वेटर दाखवत होती नवीन, तर खूप छान स्वेटर होतं, त्यामुळं म्हटलं चला तुमच्यासोबत तुम्हाला पण दाखवते, कारण पूर्ण लुक त्याचं दाखवलं नाही तुम्हाला, नंतर दाखवेलच.
कसं आहे?
एक नंबर क्वालिटी.
चांगलं लागलं.
खरंच नाशिकमध्ये जायचं असेल कोणाला पण तर pizza burstलाच जा.
आता पिझ्झा येणार आहे आम्हाला. बाकी खाऊन झालंय स्टार्टर सगळं.
सगळं स्टार्टर खाऊन झाल्यानंतर मग मी पिझ्झासाठी वेट करत होती, कारण पिझ्झा 3-4 प्रकारचे पिझ्झा म्हणजे आम्हाला ट्राय करायचे होते आणि प्रत्येक प्रकारचे पिझ्झा एक एक स्लाईसने आणत होते, म्हणजे आपल्याला जसं लागेल तसं. तर पहिल्यांदा त्यांनी गार्लिक ब्रेड आणला आणि त्यानंतर डबल चीज लेअर पिझ्झा असं त्याचं नाव होतं. तर मला खूप आवडला. तर मिस्टर विचारत होते की कसा लागला, तर मला खूप आवडला म्हणून मी सांगत होते की खूप छान आहे त्याची टेस्ट आणि इथला गार्लिक ब्रेड तर खूप जास्त छान लागला. तर नक्की ट्राय करा तुम्ही पण कधी गेले तर. आणि इथे सगळं अनलिमिटेड होतं, म्हणजे आपल्याला पिझ्झाही अनलिमिटेड होता. 4 प्रकारचे असतात, तर आपल्याला जो हवा आपण तो खाऊ शकतो. त्यानंतर मग लास्टला ना आईस्क्रीम विथ ब्राउनी होती, तर ती तर खूपच छान होती, म्हणजे तिची टेस्ट एकदम नेक्स्ट लेवल होती, खूपच भारी लागली. तर आमचं जेवण वगैरे झालं, त्यानंतर थंडी होती त्यामुळं मग मी स्कार्फ वगैरे बांधला आणि आम्ही सिन्नरला निघालो. तर चला आजचा पण ब्लॉग इथेच संपवते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.